आदित्यजींनी आणि या ठिकाणच्या ज्या नगरसेविका आहेत विशाखा राऊत यांनी तक्रार करून बुलडोझर घेऊन ते तोडायला आले. मी समोर होतो. ते बुलडोझर खाली आम्हालाही हे केलं जाईल एवढे सक्त आदेश हे त्या पोलिसांना आणि नगरपालिकेला देण्यात आले होते. नगरपालिका आमची, सत्ता आमची, आमदार आमचा, नगरसेवक आमचा, आणि ती बांधकामं तुटत आहेत. बाळासाहेबांच्या स्मृतिदिनाच्या दिवशीची लावलेली, म्हणजे लावतो आम्ही आदल्या रात्री आणि ती सकाळी ज्या दिवशी ते काम आहे का तर त्याच्यावर फक्त माझं नाव आहे.
हो.
हे जेव्हा लक्षात आलं त्यावेळेला लक्षात आलं की मला कामच करू दिलं नाही, एक मला राजीनामा दिला पाहिजे किंवा मला काहीतरी केलं पाहिजे. आणि हे मनात असतानाच शिंदे साहेबांनी हे पडलं, कल्पना नसताना ती, मी म्हटलं ही एक योग्य वेळ आहे.
म्हणजे तुमच्या बंडाची ठिणगी तिथनं पडली. बर. पण शिवसेनेनी, म्हणजे त्याही शिवसेनेनी आणि आत्ताच्याही तुमच्या शिवसेनेनी कधी मंत्रिपदासाठी सदा सरवणकरांचा विचार केला नाही.
त्यावेळेला मी असं सांगायचो, मला जर कोणी सांगितलं आमदारकी आणि तुमच्याकडे विभाग प्रमुख आहे तर तुम्ही आमदारकी एक कुठलं तरी ठेवा, तर मी त्यावेळेला सांगेन की मी विभाग प्रमुख राहीन, मी आमदारकी सोडीन. कारण मला पक्ष संघटनात्मक काम करण्यामध्ये खूप इंटरेस्ट जो आजही आहे. मला पक्षबांधणीमध्ये काम करावं, बाळासाहेबांच्या विचाराशी सुसंगत असं काम करावं असं नेहमीच वाटतं, ते आजही वाटतं.
पण मंत्री पद आपल्याला यावं, आपल्याला आकर्षण नाही.
नाही, मला त्याचं आकर्षण नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.